आणि ही बातमी आहे धाराशिवमधून. धाराशिव जिल्ह्यामध्ये तब्बल एकावन्न वर्षानंतर पहिल्यांदा वाघाचा वावर आढळून आलाय. धाराशिव जिल्ह्यातल्या येडशी अभयारण्यामध्ये हा वाघ आढळून आलाय आणि विशेष म्हणजे हा वाघ यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्यातला आहे. तो टी ट्वेंटी टू या वाघिणीचा बछडा आहे असा अंदाज वर्तवण्यात येतोय. हा वाघ तब्बल साडेचारशे ते पाचशे किलोमीटरचा प्रवास करून धाराशिवमध्ये दाखल झालाय. येडशी अभयारण्यामध्ये त्यानं एका गायीची शिकार केली. त्यामुळे वन विभागानं या भागामध्ये आता ट्रॅप कॅमेरे लावलेले आहेत आणि या कॅमेऱ्यांमध्ये हा वाघ चित्रित झालाय. एकोणीसशे त्र्याहत्तर नंतर धाराशिवमध्ये पहिल्यांदाच वाघाचा अशा प्रकारे वावर आढळून आलाय आणि वन्यजीव प्रेमींमध्ये त्यामुळे एक वेगळं आनंदाचं वातावरण आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये रामलिंग अभयारण्यामध्ये दोन हजार तीनशे सदतीस हेक्टर एवढं वनक्षेत्र आहे. वाघासाठी साधारण दहा हजार एवढं वनक्षेत्र गरजेचं असतं. त्यामुळे इथल्या जंगलामध्ये त्याला पुरेसं खाद्य मिळालं तर तो इथं वास्तव्य करेल, अन्यथा स्वतःहून निघून जाईल असा अंदाज वनविभागानं वर्तवलाय.
हा वाघ टिपेश्वर अभयारण्यातून साधारणपणे साडेचारशे किलोमीटरचा प्रवास करून इथं आलेला आहे. तो त्याची टेरिटरी शोधतोय, त्याचा मीट शो-, मीट शोधतोय आणि, आणि त्याचं भक्ष्य त्याला जर विपुल प्रमाणात इथे भेटत असेल आणि मीटची काही सोय होत असेल तर तो इथं, अ, राहू शकतो अशी शक्यता नाकारता येत नाही.
नांदेड आणि मांजराकाठ या मार्गे तो धाराशिवमध्ये आलेला असू शकतो. नदीकाठून आला हे याच्यासाठी म्हणतोय आपण की कारण एवढा तीनशे चारशे किलोमीटरचा जो त्याचा प्रवास झालेला आहे त्या दरम्यान कुठेही त्याचं सायटिंग झालेलं नाहीये. इथे आपल्याला गायीवरती अटॅक झाल्यानंतरच पहिल्यांदा आयडेंटिफाय झालेला आहे की तो टायगरने अटॅक केलेला आहे आणि एवढ्या पूर्ण प्रवासामध्ये त्यानं कुठेही मनुष्यावरती हल्ला केलेला नाहीये.